आहात तुम्ही सगळे? चला तर मोरे फिजिओथेरपीमध्ये येणारे सरजीने बाबा आहेत, त्यांना खूप छान असा अनुभव मिळालेला आहे. तर ते सगळ्यांना आपल्याला सांगणार आहे की त्यांना मोरे थेरपीपासून आता पर्सनली त्यांना खूप जास्त त्रास होते गुडघ्यांसंबंधित, त्यांच्या खांद्यांसंबंधित, तर त्यांना मिळालेला जो आजाराविषयी अनुभव आहे, आराम आहे, ते सगळ्यांना सांगणार आहे. तर त्यांना मी विनंती करते की सरजीने बाबांनी पुढे यावे. एकदा सरजीने बाबांसाठी जोरदार क्लॅपिंग करा बरं सर्वांनी. तर सरजीने बाबांबद्दल सांगायचं तर त्यांनी 20 ते 25 वर्ष सेवा केलेली आहे, सरकारी सेवा, उपडाकपालक होते ते आणि सेवा करत असताना भरपूर त्यांना आजारही जाणवले. आता घरचे सुद्धा काही कामं असायची, शेती सुद्धा आहेत म्हटल्यावर शेतात सुद्धा कामं असायची, तर त्याच्या दरम्यानच बाबांना त्रास जाणवलेला आहे. तर बाबा तुमचं संपूर्ण नाव सांगा.
गोरक्षनाथ हरिभाऊ सरजिने, मुक्काम मालदरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके, मोरे फिजिओथेरपीमध्ये तुम्ही कधीपासून थेरपी घेताय?
31 जानेवारी 2025 पासून नियमित.
ओके, नियमित थेरपी घेताय, व्हेरी गुड. तर बाबा मोरे थेरपीमध्ये येण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होते त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आपल्या आई बाबांना द्या.
31 जानेवारी 2000 पासून नियमित थेरपीला आल्यामुळे माझी शरीर यंत्रणा पूर्ण.
अगोदर काय त्रास होते बाबा? त्रास काय काय होते?
त्रास मला म्हणजे मी पंढरपूर वारीला गेलो होतो, त्यावेळेला पायी पायी वारी चालताना माझा पायात पॉयझन निर्माण झालं आणि हे दोन सांधे दुखू लागले.
गुडघे दुखायला लागले.
मग त्याच्यानंतर मी MGMला ट्रीटमेंट घेतली, 3 लाख रुपये घालवले आणि त्याच्यात फरक पडला. किडनी डायलिसिस केली. किडनी डायलिसिस केल्यानंतर मग मला थोडा फरक पडल्यानंतर मग मला माझी बहीण सुलोचना नायकडे यांनी सांगितलं का तू मोरे थेरपीला प्रवेश घे. मग माझा काय पहिला विश्वास बसला नाही, मग आपण म्हणलं चला जाऊ, मग आलो आणि मग मोरे थेरपीला प्रवेश घेतल्यानंतर इथली जी शासकीय यंत्रणा मी पाहिली, मला ते फार समाधान वाटलं आणि मग मी नियमित ती थेरपी घेऊ लागलो.
ओके बाबा, थेरपी घेतल्यानंतर नचा अनुभव सांगा, तुम्हाला कसा आराम मिळाला? जे तुमचे खांदे दुखायचे, कोपर दुखायचं, गुडघे दुखायचे, बरोबर की नाही? शुगरचा सुद्धा त्रास आहे, त्याच्यानंतर तुम्हाला चालायला जमायचं नाही, तर आता काय अनुभव आहे बाबा?
आता म्हणजे शुगर माझी नियंत्रणात आहे, मी सगळे नियम व्यवस्थित पाळतो आणि माझे हे सांधे दुखत होते, एल्बो म्हणतात ना याला, एल्बो पेन आणि शोल्डर पेन, हे दोन्ही आता सुरळीत चालू झालेले आहेत आणि पायाला सुद्धा चांगला फरक पडला आहे.
व्हेरी गुड. एकदा बाबांसाठी जोरदार क्लॅपिंग करा. बरोबर, हा हा.
मी म्हणजे आता व्यवस्थित उड्या मारू शकतो.
अरे वा बाबा,
हे अशा ह्या असं उड्या मारतो, असा वाजू शकतो, असाही वाजू
व्हेरी गुड बाबा. बाबांना खूप छान अशी एनर्जी आलेली आहे. एकदा बाबांसाठी जोरदार क्लॅपिंग करा बरं.
असाही वाजू एकदम चांगलं, मस्त.
बघा, असा जो व्यक्ती आहे की त्याचे एवढे सगळे डायलिसिस झालेलं आहे, ऑपरेशन झालेले आहे, अशा व्यक्तींना जर तुम्ही पाहिलं तर अक्षरशः अंथरुणात असतात. पण बाबांनी मोरे थेरपीमध्ये येऊन एवढी एनर्जी मिळवली आहे की आज जर तुम्ही पाहिलं 15-16 वर्षाच्या मुलाप्रमाणे त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी आहे, उड्या मारतात, ते व्यायाम करून दाखवतात. आणि ही सगळी कमाल कसली आहे तर मोरे थेरपीची आहे. बाबा, तुम्हाला सगळ्यात जास्त तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काल स्पेशल थेरपी घेतली, त्याचा अनुभव सांगा.
काल गणेश चतुर्थीचा दिवस, गणरायाची कृपा आणि आपल्या गणेश सरांची सुद्धा कृपा, मला काय योग आला आणि आमका स्पेशल थेरपी दोन स्पेशल थेरपी दिल्या, एक व्हायब्रेशनची एक आणि एक नंबर परिवार कवरची. त्या दोन्ही थेरपीने माझे हे रक्ताभिसरण क्रिया व्यवस्थित सर्व चालू झाली आणि मला संध्याकाळी आराम पडला. मी शांत झोपलो. सर्व घरच्या परिवारांना सांगितलं, मला दोन थेरपी मिळाल्या आणि मग त्यामुळे आता माझ्या जीवनाला कलाटणी मिळाली, माझं आयुष्य वाढलं असं मला वाटतं आणि मला या मोरे थेरपीबद्दल मोठा आदर वाटतो. म्हणून मी या मोरे थेरपी सेंटरमध्ये जे पडेल ते काम करण्याची माझी इच्छा आहे आणि ते मी करणारच.
बघा, बाबांनी खूप छान त्यांचा अनुभव सांगितला आणि खरोखरच बाबा सुस्वच्छ विचाराचे आहे आणि त्यांचा स्वभाव सुद्धा सुस्वच्छ आहे, स्वच्छता हे त्यांचं कामच असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल बाबांनी खूप छान अशा उड्या मारून दाखवल्या होत्या आणि आजही तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं की बाबांना छान असा आराम मिळाला आहे. त्यांचे जे गुडघे दुखायचे आता ते पूर्णपणे बंद झाले, जे सांधे दुखायचा त्रास होता, वय त्यांचं आहे 70-72 आणि ह्या वयात उड्या मारणं, एवढी एनर्जी असणं जोक नाही, बरोबर की नाही? आणि बाबांना एवढा छान असा आराम हा परिवार कवचच्या स्पेशल थेरपीने मिळाला आहे. एकदा परिवार कवचसाठी जोरदार क्लॅपिंग करा बरं. ठीक आहे, धन्यवाद. बाबा, तुम्ही आपल्या इथे जे आई बाबा येतात त्यांना काय संदेश देशाल?
मी एक उपदेश असा देतो की सर्व माणसांनी, सर्व या आपल्या हजेर राहिलेल्या सगळ्या महिलांनी आणि पुरुषांनी या थेरपीबद्दल श्रद्धा ठेवावी, संयम ठेवावा, आदर ठेवावा, मानसिकता सकारात्मक असावी, तर त्याचा फरक पडल्याशिवाय राहणारच नाही. म्हणून प्रत्येकाने आपापली कर्तव्ये पार पाडली पाहिजेत. आपण नुसतं औषध घेऊन उपयोग नाही, त्याचा सकारात्मक शरीराने साथ दिली पाहिजे आणि शरीराने साथ दिल्यानंतर कोणतीही गोष्ट साध्य होते. म्हणून शरीर मानव मानव कपड़े शरीर पहनावे से नहीं, कर्म से महान बनता है. नर नारायण, नर का नर नारायण बन जाता है. नर करणे करे तो नर का नारायण बन जाता है. म्हणजे माणसाने जशी करणे केली तसं त्याला फळ मिळतं.
बरोबर. आणि बाबांनी काय केलंय तर बाबांनी छान अशी थेरपी घेतली, त्याच्यामुळे बाबांना फळ मिळालं आहे. आणि बाबा बोललेच की बाबांचं आयुष्य वाढलं आहे. खरोखरच बाबांचं थेरपी घेऊन आयुष्य वाढलेलं आहे, आरोग्य निरोगी झालेलं आहे आणि प्रत्येकाचं होणारच आहे. एकदा बाबांसाठी जोरदार क्लॅपिंग करा बरं. खूप छान असा अनुभव त्यांनी आपल्याला सांगितला आहे. धन्यवाद बाबा.